मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज सकाळचे वाजलेले आहे 8. तर 8 वाजले, तर माझं पाणी वगैरे पिऊन झालं आहे. आता इथं जे डब्याची तयारी चालू आहे, दाखवते तुम्हाला. तर इथं जे आहे इच्या खाली पोहे भिजत घातले. इथं पोह्याची तयारी करून ठेवली आहे. कांदा, कोथिंबीर, मिरची वगैरे कापून ठेवली. आणि इथं जे आहे, इथं आहे चहा ठेवला आहे आणि इकडं भाजी बनवलेली आहे, पाहू शकता. इथं मटकीची भाजी बनवली आहे आणि इथं जे आहे पीठ मळून ठेवले. आता चपात्या बनवते. चपाती वगैरे बनवून झालं की पोहे बनवायचे आहेत. मग त्याच्यानंतर आज परत स्कूलमध्ये जायचं आहे, कारण का आज भेटणार आहे स्कूलचे बुक्स भेटणार आहे. काल रिझल्ट लागला, तर आज स्कूलचे बुक्स भेटणार आहे. तर आम्ही आता पटापट करून घेते, कारण का 11:30ला जायचं आहे. तोपर्यंत घरातली सगळी कामं करून घ्यायची पटापट. तर आता नाश्ता वगैरे हे ते सगळं होतपर्यंत तेवढा टायमिंग होतो, त्याच्यामुळे पटापट पटापट आता तयारी करते आणि मग भेटते तुम्हाला.
तर इथं आता माझे पोहे वगैरे बनवून झाले होते, डब्बा पॅक करून झाला होता, चपात्या बनवल्यात, भाजी बनवली आहे. आता इथे सगळं माझं जेवण बनवून झालेलं आहे. इथं कुकर.
आता आम्ही जस्ट आलेलो आहे घरी, बघू शकता पुस्तकं घेऊन. जामून लागते बाहेर. ते तुम्हाला दाखवते काय काय बुक्स आणलेत, कितीचे बुक्स आणलेत आणि कितीचे शाळेला. शाळा म्हणजे सोपी नाही राहिली आता. आम्हाला पहिल्यांदा सगळं फ्रीमध्ये भेटायचं. आताच्या मुलांचं शाळा चालू होण्यापासून तर संपतपर्यंत स्वस्त नाही राहिली शाळा. आणि यांना शाळेच्या नावाखाली यांना नुसतं बाहेर नेलं ना, ह्याला फक्त खायला पाहिजे. <laughs> उगाच वागवायचं आम्ही, खायचं ह्यांनी. बुक्स आणलेत आता. एवढीशे बुक्स फक्त आणि फक्त 2630 रुपयाचे बुक्स झालेले फक्त फोरचे. आणि टेक्स्टबुक बाहेरून घ्यायचे ते चार पार्ट ते वेगळे. ते बुक्स एक 150 रुपयाला बुक्स आहे. ते टेक्स्टबुक जे घ्यायचे बाहेरून ते 150ला एक बुक्स आहे. आणि हे जे आहेत बुक्स, हे टेक्स्ट नोटबुक आणि वर्कबुक फक्त 2600 रुपयाचे झाले, 2630 रुपयाचे बुक झाले. दाखवते मी आता. तर हे जे आहेत, हे आहेत नोटबुक. हे शाळेचा लोगो असतो याला, तरी पण याला याच्यावरती हे घालायला सांगतात, कवर घालायला सांगतात. काय कामाला लोगो देतात तेच माहीत नाही. तर हे जे बुक्स आहे, हे बुक्स आहे 26 बुक्स आहे. हे सगळे म्हणजे क्राफ्टचे, क्राफ्टचा परत EVS वगैरे सगळे हे सगळे आहे 26 बुक्स आहे. तर हे जे बुक्स आहे हे वर्कबुक आहेत सगळे, हे टोटली सगळे वर्कबुक आहे, पाहू शकता. हे जे आहे मराठीचं आहे, हे आहे हिंदीचं, हे आहे ग्रामर, हे आहे कर्सिव्ह रायटिंग, हे आहे इचो म्हणजे स्टोरी बुक आहे हे पण. आणि हे जे आहे हे आहे इंग्लिशचं वर्कबुक. या वर्षी वर्कबुक भेटलं आहे, गेल्या वर्षी भेटलं नव्हतं त्यांना, गेल्या वर्षी नव्हतं बुक्स. आणि अजून आहे यावर्षी EVS 1 आणि 2 झालेलं आहे EVSचं.
अजून एक.
तर अजून एक स्टोरी बुक बाकी आहे, ते आता नाही आहे, ते पेंडिंग आहे, ते तर भेटणार. तर हे EVS मॅथचं आहे हे वर्कबुक आणि हे जे EVS 1 आहे, हे EVS 1 आहे.
नाही, EVS.
गेल्या वर्षी एकच होतं आणि हे पार्ट 1 केलं त्यांनी, EVS 2 आणि EVS 1 हे 2 आहे. म्हणजे एक्झाम झाली ना, फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टर झालं ना, तर हे बुक्स वापरायचं. नंतरला हे बुक्स घ्यावं नाही लागत, घेऊन नाही जावं लागत. मुलांचं थोडंसं ओझं कमी झालेलं आहे त्यातमध्ये. तर हे आहे पार्ट 2 EVS. हे आहे कम्प्युटरचं बुक्स आणि हे जे आहे हे आहे प्रोजेक्ट बुक. प्रोजेक्ट तर काय करून घेत नाही, एक दोन थोडंसं दिवाळीमध्ये दोन तीन देतात, बाकीचं आहे तसंच. गेल्या वर्षीचं पण असंच पडलेलं आहे, एक दोन प्रोजेक्ट करून घेतात. आणि ही जी आहे ही आहे ड्रॉइंग बुक. तर ड्रॉइंग बुक अशी असते मोठी आणि मोठीच लागते सगळ्यांच्या सारखी, नाही तर कोणी छोटी कोणी मोठी घेतं, म्हणून ती शाळेकडून घ्यावं लागते. 4 साईजची घ्यायला लागते. त्याच्यामुळे तर पाहू शकता, एवढे बुक्स फक्त आणि फक्त 2630 रुपयाचे बुक झालेले आहे. आता कोणी बोलेल का याला 2630 रुपये गेले एवढे? म्हणजे शाळे एवढी महागाई झाली आहे ना शाळेची, बोलायलाच नको, एवढे म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. तर अजून एक बुक बाकी याच्यात. आता ह्याला प्लस ह्याला कवर घालायचे, त्या कवरचा खर्च वेगळा आहे. हां, आणि ह्याला पण कवर घालायचे, याला लोगो दिला शाळेचा तरी ह्याला घालायचे. म्हणजे शाळेवाले पण किती पालक लोकांना अडवून धरतात ना. आणि मग पॅरेंट्स लोक काय का तर मुलांना हे केलं ना का मग मुलांना थोडंसं ओरडा वगैरे बसला स्कूलमध्ये का मग मुलं काय बोलतात, बा आम्हाला हे सांगितलं ते घालायलाच पाहिजे. आता तुम्ही सांगा, एक कवर जो आहे 10 रुपयाला आहे, इथं ह्या सगळ्या बुक्सला कवर घालायचं म्हटलं तर किती पैसे लागतील ना बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10. हे 10 बुक्सला कवर घालायचे ते, प्लस ते टेक्स्टबुक घ्यायचे बाहेरून, चार पार्ट घ्यायचे त्याला, हे म्हणजे 14 बुक्सला कवर घालायचे ते, प्लस ह्याला घालायचे ते. आता ह्याला पण घालायचे ते आणि ह्याला पण घालायचे. तर ह्याला कसं आपण रोलमध्ये घेतलं तर होऊन जातात, पण ह्याला जे मोठेच कवर लागतात त्याला घ्यायला. तर एक कवर मी आता विचारून आले, 10 रुपयाला आहे एक कवर. 10 रुपयाचं म्हणजे 104, 14 कवर घ्यायचेत मला. म्हणजे बघा, खर्चात खर्च, किती खर्च आहे. शाळा काही सोपी नाही राहिली आणि काय नाही. फक्त याला कवर नाही घालावं लागत, कारण त्याला कवर तेवढा मोठा भेटत नाही म्हणून. या क्लासेस असते ड्रॉइंग बुकची. तर असं आहे आजचा शाळेचा. काल रिझल्ट लागला, आज बुक्स, अजून तरी युनिफॉर्म बाकी आहे, शूज बाकी आहे. म्हणजे शाळा शाळा म्हणजे ना फी वेगळी, फी वेगळी, हे वेगळं, किती म्हणजे हे आहे शाळेचं बघा. झालं माहिती आहे का, शिक्षण कमी झालंय पण खर्च जास्त झाले असं झालं. आणि एक विषय असेल ना तर त्याला चार चार बुक्स लागतात. ते पहिल्यांदा एकच बुक्स होतं, एकच गाईड होतं. आता वेगळंच आहे सगळं, वर्कबुक वेगळं, टेक्स्टबुक वेगळं, नोटबुक वेगळं, सगळं वेगवेगळं झालं. त्याच्यामुळे डबल खर्च झाला. आणि तुम्ही विचार करा, ज्या घरात चार चार पाच पाच पोरं असेल त्याचं काय हाल होत असेल. आपल्याकडं एक दोन मुलांचं शिक्षण पण गावा ठिकाणी ना परवडतं, पण सिटीमध्ये अजिबात शिक्षण परवडत नाही. आता गावाला पण तसं आहे, पण गावाला कसं आहे, थोड्याशा शाळेमधून एक मोफत भेटतं मुलांना काय काय मराठी शाळेमध्ये, पण इंग्लिश मिडियमची शाळा खरंच परवडत नाही. आणि खूप म्हणजे खूप असं पूर्ण वर्षभर सारखा खर्चच असतो. म्हणजे शाळा एकदा चालू झाली, खर्चच खर्च. आज हे आणा, उद्या ते आणा, उद्या ते बनवा, हे बनवा. मुलांना तर काही येत नाही बनवता, सगळं पालकांनाच बनवायला सांगतात. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमच्या पण शाळेचे रिझल्ट लागला का किंवा स्कूलमधून बुक्स भेटले का, नक्की कमेंट्स करून सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.